छत्रपती संभाजीनगर सातारा परिसरमधील रहिवासी नागरिकांना घरी जाण्यासाठी रस्ताच नाही. दुचाकी चारचाकी वाहनांना जीवावर उदार होऊन चुकीच्या दिशेने रस्ता ओलांडून जावं लागतं. हा रोड बीड बायपास हायवे असल्याने अतिवेग वाहन या रस्त्यावर ये जा करत असतात. अशात उलट दिशेने सातारा परिसराकडे पुलाखालून जीवावर उदार होऊन वाहन चालवणे म्हणजे अपघाताला आयतं निमंत्रण देणे आहे.
आमची इथं JCB असते, समजा आम्ही उभं असतो आणि आम्हाला नेहमीच इथं ॲक्सिडेंट घडतात. ॲक्सिडेंट असे असतात समजा की चारी पदरी रोड आहे, याला डिवायडेड नाही आहे, एकतर्फी कधी असतं समजा तर हा बरोबर एक समजा साईड आला असतं, पण चारीतर्फे इकडचं पलीकडे जर पास व्हायचं असलं ना तर अशा गाड्या येतात तर समजत नाही माणसाला. आणि जी समजा वरतून समजा गाडी कधी आली ती डायरेक्ट टर्न मारला तर ॲक्सिडेंट होणार. आता प्रत्येक टायमाला ॲक्सिडेंट झाला त्या टायमाला आम्ही पाहतो, पण आम्ही काय आता ह्या टायमाला आता उचलायचो आम्ही त्यांना पहिले, पण आता उचलू वाटत नाही, कारण इतके ॲक्सिडेंट होता तिथं. आणि हा रोड म्हणजे डायरेक्ट समजा डिवायडर हा वरतीपर्यंत पाहिजे होता, हा अर्ध्या मात्र सोडून दिले.
तुम्हाला वाटतं काय करायला पाहिजे होतं इथं?
हे हा जे डिवायडर आहे ना हा डायरेक्ट वरतीपर्यंत पाहिजे होता, अर्ध्या माझ्यापर्यंत पाहिजे होता, दुसरं काही नाही. कारण की हा जो खालचे हे चार पदरी रोड झाला आहे, इकडे ओपन झाला, इथं पूर्ण 500 फुटा लोक ओपन आहे आणि चार पदरी रोड आहे, त्याच्यामुळे काय हा डिवायडर वरतीपर्यंत पाहिजे होता.
चालेल.
त्या टायमाला की काय की आपली जी गाड्या आहेत त्या व्यवस्थित जातील म्हणून, दुसरं काही नाही.
चालेल.
दुसरा रस्ता उड्डाणपूलवरून सातारा परिसरमध्ये जाण्यास खूप घातक आहे. या रस्त्यावर बीड व औरंगाबादच्या दिशेने अनेक वाहने सतत अतिवेगाने येत जात असतात. अशात या ब्रिजवरून सातारा परिसराच्या दिशेने वाहन चालवणे म्हणजे भीषण अपघाताला एक प्रकारे आवाहन करणं आहे.
परिसरामध्ये जाण्यासाठी सरकारने हा जो पूल बनवलेला आहे त्याचा काही उपयोग नाही मला तरी असं वाटतं, कारण की जाणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्या ह्या फास्ट असतात. खालून लोक जर सातारा परिसरामध्ये जायचे असेल तर टर्न घेताना अपघात होऊ शकतो.
प्रत्येक टायमाला ॲक्सिडेंट होतो. तुम्हाला सांगतो ना, आम्ही ज्या टायमाला ॲक्सिडेंट झाला त्या टायमाला उचलायला आलो, पण आता जास्त लांबून पाहून आलो, कारण की नेहमीच झालं ना ते
मध्ये मागून गाड्या फास्ट असतात, येणाऱ्या गाड्या फास्ट असतात, जाणाऱ्या गाड्यासुद्धा फास्ट असतात. टू व्हीलर एखादं नवळकच टाकून देतं, तरी पण सरकारने याला लोकप्रतिनिधीने प्रशासनाने मध्यस्थी घेऊन दखल घ्यावी.
लांबून पाहून आलो. उठती उठती बाजूला होती.
सातारा परिसराची ही भीषण समस्या पाहता स्थानिक लोकप्रतिनिधींकडे जनतेची एकच मागणी आहे की लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढावा व सातारा परिसरातील रहिवाशांचा रस्ता सुकर करावा. जोपर्यंत पर्याय उपलब्ध होत नाही तोपर्यंत ट्रॅफिक विभागाकडून या विभागाला सुरक्षित प्रवास करता मदत करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पाहुयात तर स्थानिक लोकप्रतिनिधी, पालिका प्रशासन, ट्रॅफिक विभाग, रस्ते विभाग किती तातडीने आपली भूमिका बजावते ते.
इथं काय आवश्यकता आहे?
इथं तुम्ही बघितल्यानुसार की इथं सगळेजण रॉंग साईडने जात आहे. सातारा परिसरातल्या लोकांना रोड राहिलेला नाही आहे आणि इथे ट्रॅफिक पोलीसवाल्यांची गरज आहे, पण तिथे सध्या आता पोलीसवाले सुद्धा नाही आहे आणि त्यामुळे जीवितहानी होऊ शकते. जड वाहनं इथनं ये जाय करता, त्यामुळे लोकांच्या जीवाला धोका असू शकतो.